अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे
खाली खाली ये. काय ते?
हॅलो, कोणाला मंगलाष्टक म्हणायचे असेल त्यांनी कृपया माईकवर येऊन म्हणावे. हॅलो.
घरी तू सुखी राहा, कुर्या सदा मंगलम राजा मकरया यावच्चकाश तपति दिनकरो भास्करो लोकपाला यावदिन्द्रियाणि स्फटिकमणि शील वर्तते मेरुशृङ्गे यावत्त्वं पुत्रपौत्रं स्वजन परे जीव शंभो प्रसादा सुमूर्त वधूवरो इष्टदेवता स्मरण कुलदेवता स्मरण तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहीता स्मरावा सुमूर्त सावधान.
पायी वाजती वारे, पायी वाजती वारे, हरिश्चंद्र संगे फिरशी तारा माते नवरे, तारा माते नवरे. रामाने उचलीला बाण, केले सीतेवर पान, केले. एक जण, एक जण, एक जण. राजाच्या घरी त्यांनी सैवर मांडीला, त्यांनी सैवर मांडीला. जनक राजाच्या घरी त्यांनी मांडीला, त्यांनी सैवर मांडीला. बहुत झाल्या, बहुत झाल्या. पायी वाजती वारे, पायी वाजती वारे, हरिश्चंद्र संगे फिरशी तारा माते नवर. हरिश्चंद्र राजाच्या घरी त्यांनी सैवर मांडीला, त्यांनी सैवर मांडीला. रामाने उचलीला बाण, केले सीतेवर पान, केले सीतेवर पान. किती झाले? चौथी बोवर भोवता, पायी वाजती वाने, पायी वाजती वाने. हरिश्चंद्र संगे फिरशी तारा माते नवरे, तारा माते नवरे. हरिश्चंद्र राजाच्या घरी त्यांनी सैवर मांडीला, त्यांनी सैवर मांडीला. रामाने उचलीला बाण, केले सीतेवर पान, केले सीतेवर पान. वाचवी बोल भोवता, पायी वाजती वाने, पायी वाजती वाने. हरिश्चंद्र संगे फिरशी तारा माते नवरे, तारा माते नवरे. हरिश्चंद्र राजाच्या घरी त्यांनी सैवर मांडीला, त्यांनी सैवर मांडीला. रामाने उचलीला बाण, केले सीतेवर पान, केले सीतेवर पान.
आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पाहुण्यांचं आम्ही शीतप परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे की जेवणाची व्यवस्था जरा लक्ष द्या. खाली जो रंगमंच आहे त्या रंगमंचावर पुरुषांसाठी, जेंट्ससाठी जेवणाची व्यवस्था आहे आणि आमच्या या मोठ्या घराच्या पाठीमागे जो मंडप आहे तिथे फक्त महिलांनी जेवणाची व्यवस्था आहे. तरी सर्वांनी जेवणाचा लाभ घ्यायचा आहे. ही शीतप परिवाराच्या तर्फे, शीतपवाडीतर्फे आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती. धन्यवाद.
ना लाल लाल दिसतं रे. आता इथून पूर्ण तिथला पण शूट करू शकतो. डायरेक्ट असे स्टिक वडून बाहेर फोटो मारेन ना.
हॅलो.
बाहेरच कॅमेरा झाले. आम्ही रात्री कॅमेरा म्हणून वैतागलो आलो, कॅमेरा बोललो आम्ही तेव्हा नाही म्हणतो नाही तू या या असं.
माझ्या कधीच रडवू नका, अहो जावई बापू मुलीला कधीच रडवू नका. मुलगी म्हणजे काळीज माझे, काळजाला दुखवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका.
चालेल, तुम्ही कवर होता याच्या सर्व. हा
लग्न मंडपात बोलतो म्हणून तुम्ही रागावू नका, अहो लग्न मंडपात बोलतो म्हणून तुम्ही रागावू नका. मुलगी म्हणजे काळीज माझे, काळजाला दुखवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका. गाई वासरे मुखी जनावरे सांभाळतो मी आयुष्यभरी. गाई वासरे मुखी जनावरे सांभाळतो मी आयुष्यभरी.
पण लेकीला कायम केली नाही ठेवू शकलो मी माझ्या घरी. घर परक्याचे म्हणू द्या लोका, मुलगी बापाच्या हृदयाचा ठोका. तुम्ही टोके आमचे वाढवू नका, काळजाला दुखवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका. शेतकरी मी बाप जरी हा, लेकीने माझ्या शेती नाही केली. ऊन पावसाची सवय तिला नाही, रानावनात कधी नाही गेली. चंद्राची कोर कोमल काया, कली गुलाबाची माझी बाया. कळी उन्हामध्ये सुकवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका. जावय तुमच्या आई वडिलांना निरोप माझा सांगा एक, माझ्या मुली परी सासरच्या घरी नांदत आहे तुमची पण लेक. लेकच समजा तुमच्या सुनेला, तिचाच आहे आधार तुम्हाला. कधी उपवासी झोपवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका, हो माझ्या काळजाला दुखवू नका. गरीब आहे सासरा तुमचा, मोठ्या अपेक्षा नसाव्या काही. छळले मुलीला कळले आम्हाला, आई बाप आम्ही जगणार नाही. आमच्या मागे भाऊ तिचा येईल, सणाला माहेरी ताईला नेईल. वाट माहेराची अडवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका, माझ्या काळजाला दुखवू नका.